नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा म्हटलं की कांद्याची साईज खूप महत्त्वाची असते, कारण त्याच्यावरतीच उत्पन्न ठरत असतं. परंतु कांद्याची साईज होण्यासाठी काय करायचं हे बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला असतो. तर त्याचं उत्तर म्हणजे कॅन बायोसिसचे ताबा आणि व्हायट्रोमोन. जेव्हा गाठ धरण्याची सुरुवात किंवा अवस्था असते, त्याला वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळे नावं आहेत, तर त्याला ताबा आणि व्हायट्रोमोन याचा जर स्प्रे घेतला, कांद्याची मान जाड व्हायला खूप मदत होते. त्याच वेळेला जर ड्रिप केलेला असेल तर जमिनीमधून TB2 दिलं तर कांद्याची साईज होण्यासाठी आणखी मदत होते. परंतु कांद्याची कॅनोपी म्हणजे पाथीची संख्या आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये असलेलं क्लोरोफिल म्हणजे आपल्या भाषेमध्ये हिरवेगारपणा, तर हे सगळं मेंटेन होण्यासाठी तुम्ही रोफाचे 13-11-18 व 10-40-10 हे जर स्प्रेमधून घेतले तर एक सर्वगुण संपन्न किंवा शेतकऱ्याच्या फायद्याचा, हिताचा, उत्पन्नासाठीचा, मदतीचा जो कांदा असायला पाहिजे त्याचं हे एक चांगलं उदाहरण. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, कॅन बायोसिसची POP त्याचबरोबर रोफा अशी सांगड घालून चांगलं उत्पन्न मिळवा. धन्यवाद.